गौरी गणपतीचा सण सर्वत्र उत्साहात साजरा होत असताना आज जालन्यात विधिवत पूजन करण्यात आले. घरातील लेकी याच देवीचं स्वरूप असून चालत्या बोलत्या देवीचं पूजन करत मुरमे पाटील कुटुंबियांनी स्त्री सन्मानाचा एक वेगळा आदर्श समाजात घालून दिला आहे. गेल्या 22 वर्षापासूनची परंपरा आजही कायम आहे.
माझं नाव संजनाबाई लक्ष्मण मुरमे. आमच्या घरी 22-23 वर्षांना आम्ही महालक्ष्म्या बसितो. आमच्या घरी 5-6 मुली आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. त्याचं आगमन होतं. आज आम्ही मुलीची पूजा करतो, पुरणपोळी करतो, महालक्ष्मी पुरणपोळ्याचं जेवू घालतो. मला 5 सुना आहेत, 5 लेकं आहे, 12 नातू आहेत, 7 नाती आहे. असा परिवार आहे माझा. सगळे एकत्र राहतो, एकत्र येऊन महालक्ष्म्याचा सन्मान करतो. आणि आज आम्ही 3 मुलीची 2 मुलीची पूजा करतो, त्याचा सन्मान करतो.
शंकरनगर भागात वास्तव्यास असलेले प्रगतशील शेतकरी लक्ष्मणराव मुरमे पाटील आणि संजनाबाई मुरमे पाटील यांचं एकत्र कुटुंब आहे. 23 सदस्य एकाच ठिकाणी एका छताखाली गुण्या गोविंदाने राहतात. गतवर्षीप्रमाणे यंदाही गौरी पूजनासोबतच घरातील 4 मुलीचे पूजन करून औक्षण करण्यात आले. ही परंपरा कायम ठेवणार असल्याचं सतीश मुरमे पाटील सांगतायत. मुलगी कुटुंबात जन्मली की तिचं स्वागत समाजानं केलं पाहिजे, मुलीचा सन्मान प्रत्येक कुटुंबाने केला पाहिजे असं आव्हानच मुरमे पाटलांनी केलंय.
राव मुरमे, पोकळवडगाव, तालुका जिल्हा जालना येथील रहिवासी असून आमच्या घरात एकूण 23 लोकांचं कुटुंब आहे. त्यात 5 भाऊ, 5 भावजाय, आई वडील, 7 मुलं, 5 मुली असा एकूण 23 लोकांचा परिवार आहे. आज महालक्ष्मीचा सण उत्सव साजरा केलेला आहे. गेल्या 20-22 वर्षापासून आम्ही महालक्ष्मी उत्सव साजरा करतो. त्यात मुलींचा मान सन्मान देखील करतो. ते करून बाकी सर्व काही उत्सव साजरे करतो आम्ही.
जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत अशीच परंपरा आम्ही कायम ठेवणार आहे आणि याचाही आदर्श इतर लोकांनी किंवा इतर समाजाने घेऊन पुढील मुलींना सन्मान देण्याचा प्रयत्न करावा सगळ्यांनी. पुढे चालून सर्व समाजबांधवांनी याचा एकच उद्देश घ्यावा की मुलींना मान सन्मान मिळावा, मुलीचा सन्मान करा. मुलगी झाली तर कोणी नाराज होऊ नये, उलट तिचा स्वागत करावं. स्वागत करून पुढं मुलींना कसं वाचवता येईल याचा प्रयत्न करावा.
मागील 22 वर्षापासून सुरू असलेल्या मुरमे कुटुंबियाच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. Bureau report, Surya 20 Marathi.